नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे एल आय सी कॉलनी रुद्रेश्वर मंदिरापासून जवळच्या लोकेशनमध्ये मोठा टू बी एच के एवढ्या साईजचा वन बी एच के फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. त्याची रेट अठ्ठावीस लाख रुपये मालक सांगत आहेत. ज्यांना कुणाला हा प्लॉट फ्लॅट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. ऑनलाईन ऑफलाईन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकताय. दोन टक्के आपलं ब्रोकरेज असतं. मित्रांनो, व्हिडिओमध्ये संपूर्ण फ्लॅट दाखवण्यात आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे एल आय सी कॉलनीमध्ये रुद्रेश्वर मंदिरापासून जवळच्या लोकेशनला वन बी एच के पहिल्या मजल्यावरती विक्रीसाठी आहे. मित्रांनो, खूप सुंदर फ्लॅट आहे, मोठा फ्लॅट आहे. या ठिकाणी बघू शकता जवळपास साडेसातशे स्क्वेअर फुटाचा बिल्टअप एरिया आहे आणि फ्लॅट जो आहे तो पहिल्या मजल्यावरती आहे. दोन गॅलरी आहेत. फ्लॅटची दिशा दक्षिण आहे. ज्यांना कुणाला फ्लॅट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता, एस एम एस करू शकता. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला व्हिजिट करावं लागेल. आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हा फ्लॅट पाहता येईल. या ठिकाणी तुम्ही हॉल पाहताय, सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणची बेडरूम सेपरेट आहे. बेडरूमला देखील गॅलरी आहे. फुल्ली व्हेंटिलेशन आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, फुल व्हेंटिलेशन आहे आणि साईजमध्ये देखील मोठा फ्लॅट आहे. साडेसातशे स्क्वेअर फुटामध्ये हा वन बी एच के फ्लॅट आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही समोरच्या बाजूला किचन, बेडरूम या ठिकाणी समोर बघू शकता. किचनला देखील युटिलिटी आहे, गॅलरी देखील किचनला आहे. किचन रूम बघू शकता, किचनला पण गॅलरी आहे आणि या ठिकाणी बेडरूमला पण गॅलरी आहे. पार्किंगची व्यवस्था आहे. पाण्यासाठी सेपरेट तीन बोर अवेलेबल आहेत त्या ठिकाणी बघू शकता. नवीन बांधकाम आहे, चार ते पाच वर्षाखालचं बांधकाम आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला फ्लॅट पाहायचा असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. अ, रुद्रेश्वर मंदिर, L I C colony, Latur या ठिकाणी हा वन बी एच के फ्लॅट विक्रीसाठी आहे. बघू शकता, सेपरेट टॉयलेट, सेपरेट बाथरूम आहे. धन्यवाद.